चव्हाण, जिल्ह्याचे आणि उत्तर महाराष्ट्राचे नेते आदरणीय गिरीशभाऊ महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर जिल्ह्याचे प्रभारी असलेले आदरणीय संजयजी सावकारे, आमचे निवडणूक प्रमुख आमदार मंगेशदादा चव्हाण या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली पाचोरा नगर परिषदेसाठी विविध प्रकारचे नामनिर्देशन पत्र आज प्रचंड मोठी नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये निघालेल्या रॅलीच्याद्वारे या ठिकाणी अर्ज भरण्यात आले. पाचोऱ्यातील आमचे नेते माजी आमदार आदरणीय दिलीप भाऊ वाघ, आदरणीय अमोलजी शिंदे, आदरणीय वैशालीताई सूर्यवंशी, आमचे प्रताप नाना भाऊ, त्याचबरोबर डी एम भाऊसाहेब, मंडळाचे आमचे अध्यक्ष दीपकराव माने, आमच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ सुचेताताई दिलीप वाघ आणि पाचोरा शहरातील भाजपचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि जनता यांच्या साक्षीने आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे. देशामध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये सुरू असलेल्या विकसित भारत आणि राज्यामध्ये माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये सुरू असलेल्या विकसित महाराष्ट्राच्या या विकास यात्रेमध्ये सहभागी होण्याच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टी आपल्या सगळ्या नेत्या, कार्यकर्त्यां, पदाधिकाऱ्यांच्या एकत्रित संघटित ताकदीनिशी या ठिकाणी उतरलेली आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी होतील आणि पाचोरा नगर परिषदेमध्ये भाजपची नक्कीच सत्ता येईल याबद्दल आजचं वातावरण बघून माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. तर साधारणतः नागरिकांच्या जनतेच्या पाठिंब्याने आणि जनतेला आता परिवर्तन हवंय या दृष्टीने पाचोरा शहराचं वातावरण दिसतंय.
विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढणार आहे. शहरात प्रचंड अशी स्वच्छता नाही, पाणी पुरवठा वेळेवर होत नाही, पाणी पुरवठा अगदी आरोग्याचा प्रश्न आहे, स्वच्छतेचा प्रश्न आहे. हे सगळं प्रश्न सोडवण्यासाठी मी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि मी ते नक्कीच करणार आहे.
ते आज आपण बघितलं की भव्य रॅली काढण्यात आलेली आहे, मोठं शक्ती प्रदर्शन आपल्या माध्यमातून झालेलं आहे. काय नेमकं काय वाटतं आपल्याला की काय होईल?
आमचा विजय शंभर टक्के आहे. मी नगराध्यक्ष होणारच आहे आणि जनतेची सेवा करण्यासाठी कटिबद्ध राहणार आहे.
आता इकडे वा, इकडे. पुढं पुढं पुढं.
शंभर टक्के, बस शंभर टक्के. Welcome welcome sir. Bapu.